शेते ना तिथ कुठेतरी माझा जन्म झालाय आणि ती जे लिंबाचं झाड आहे ना ते लहानपणापासून आवडायचं मला म्हणून हा जमिनीचा तुकडा माझ्या बापानं मला आंदन म्हणून दिलाय पण आपल्या नार सांगणारी आपली संस्कृती सा आहे त्या तिकडे ना माझ्या आजाची समाधी आहे आणि त्याच्या बाजूला बापाची समाधी रात्री ते मी अशी इथून फिरते ना तर असं वाटतं बाप पाठीशी तिथं शहरात गेल्यावर कोण आहे पाठीशी तिथं तर सप्ताशाच्या मातारीला सोडत नाहीत पण गावाशी नाव तुटते का विचार त्याला हो पण मग आम्ही तुमचं पुनर्वसन करू ना पासष्ट वर्ष झाली पासष्ट वर्ष रिफ्युजी कॅम्प बंद नाही झाले भाकरा नांगल कोयना वाल्यांच्या त्या विस्थापितांचं काय केलं तुम्ही नाही मला माहितीये आम्ही किती मी नाही म्हणलं ना तरी जबरदस्ती ना तुम्ही आमच्या जमिनी घेणार आणि मला हे बी माहितीये की आम्ही कोर्टात गेलो ना तरी तुमच्या विरुद्ध काहीच करू शकणार नाही तुम्ही आम्हाला देशोधडीला लावा आणि देशाचा গোষ্ঠা লক্ষ্য আরাপেক্ষা মোটা গোটা বানুধ গায়ে বৈল শেয়া পড়ে পেক্ষা গেট ছোট ইংলিশ কুত্র পায় না